जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत असताना गुरुलक्षण समास पाहत आहे. आजपर्यंत सात भागांमध्ये हा समास आपण पाहिला. आज आपण आठवा भाग पाहूया. समर्थ आपल्याला जे सांगत आहेत की सद्गुरू कसे असतात आणि त्यांच्या इथे नक्की काय गोष्ट असते जी मुमुक्षुला गरजेची असते हे समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे आजचा भाग श्रवण करण्याच्या आधी पूर्वीचे सात भाग अत्यंत एकाग्रतेने श्रवण करणं आवश्यक आहे. ते जर श्रवण केले तर आता समर्थांचं म्हणणं आपल्याला जास्त कळेल. समर्थांनी सद्गुरूंचं लक्षण अधोरेखित केलं. मुख्य सद्गुरूंचे लक्षण आधी पाहिजे विमळ ज्ञान, निश्चयाचे समाधान स्वरूप स्थिती. आपण हे पाहिलं की हे अवस्थेचं वर्णन आहे. यावरून सद्गुरूंची परीक्षा घेण्यासाठी समर्थांनी हे सांगितलेलं नाही. पण ही झाली त्यांची अवस्था आणि मग ती अवस्था कोणत्या लक्षणांनी प्रगट होते तोही विषय आपण काल पाहिला. याही वरी वैराग्य प्रबळ वृत्ती उदास केवळ विशेष आचार्य निर्मळ स्वधर्मविषयी. असे हे सद्गुरू जिथे विराजमान असतात त्या ठिकाणी कार्य नक्की कसं चालतं हे इथून पुढच्या ओव्यांमधून समर्थ आपल्याला सांगतायत. असं पहा, आपण तब्येत बरी नाही म्हणून डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर खुर्चीवरती बसला आहे. आपण डॉक्टरशी बोलत आहे की काय तक्रार आहे, आपल्याला काय होतंय वगैरे वगैरे. त्या संबंधानं डॉक्टर आपल्याला काही प्रश्न विचारत आहे. त्या प्रश्नांचीही आपण उत्तरं देतोय. मग डॉक्टर म्हणतो, चला तुम्हाला तपासूया. मग जे काही साधन डॉक्टरांपाशी असेल त्या साधनांनी आपली तपासणी होते. आपण जी लक्षणं सांगितली, डॉक्टरांच्या तपासणीमध्ये जी लक्षणं बाहेर आली त्यावरून मग डॉक्टर त्याच्या ज्ञानानुसार औषध देतो. औषध मिळाल्यानंतर ते नियमानं घेणं आता रोगी व्यक्तीचं काम आहे. डॉक्टर काही औषध घेऊ शकणार नाही. ते ज्याला रोग झाला आहे त्यानंच घ्यायचं आहे. काही पथ्ये पण सांभाळावी लागतात, ती जर असतील तर तीही डॉक्टर सांगतो. आता हे पुष्कळांनी अनुभवलेलं आहे. हीच गोष्ट परमार्थामध्ये असते हे आपल्या लक्षात येत नाही. आपण आपल्या चित्तातील वासना, आपल्या इच्छा, आपल्या कामना, आपले विचार, आपले तर्क घेऊन सद्गुरूंकडे जातो. सद्गुरू आपल्याला जे सांगत असतात ते आत उतरण्यासाठी आपल्याजवळचं ओझं बाजूला ठेवावं लागतं.
ते म्हणत नाहीत का, पाटीवरती जर अगोदरच काही लिहिलं असेल आणि त्याच्यावर पुन्हा लिहिलं तर मग वाचताच येणार नाही. पाटी स्वच्छ पुसलेली असेल तर मग पाटीवरती लिहिलेली अक्षरे स्वच्छ दिसतील. म्हणजे मला काही आजार झालेला आहे आणि त्याच्यावरचा औषध अमुक अमुक आहे हे जर गृहीत धरूनच मी डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर आपला काय इलाज करणार? आपण जर उलट डॉक्टरांना सांगायला लागलो की अहो मला माहीत आहे अमुक अमुक औषध घेतलं तर बरं होईल, डॉक्टर म्हणतील घरी जावा मग, इथे कशाला आला. हे जसं आहे तसंच परमार्थामध्ये आहे. प्रपंचामध्ये आपल्या आधी लक्षात येतं की आपली तब्येत बिघडली आहे. हे तरी आपल्या का लक्षात येतं? रोजचं आपलं जे जीवन आहे त्यात कुठेतरी बदल होतो. रोजच्याप्रमाणे पोट साफ झालं नाही, रोजच्याप्रमाणे आज भूक लागली नाही, रोज तर व्यवस्थित आहे पण आज थकल्यासारखं वाटतंय, अंगात कसर असल्यासारखं वाटतंय वगैरे वगैरे. अनेक लक्षणांनी आपल्या हे लक्षात येतं की रोजच्यासारखा आजचा दिवस नाहीये, काहीतरी होतंय बुवा, काय होतंय ते कळत नाही. घरगुती उपाय काहीतरी आपण करून पाहतो, पण त्रास वाढायलाच लागला, गेलाच नाही तर मात्र आपण डॉक्टरांकडे जातो. आपल्याला कोणता आजार झाला आहे किंवा झालेला तरी आहे की नाही याबद्दलही नीट कल्पना आपल्याला असत नाही. पण आपलं जे पाऊल आहे डॉक्टरांकडे जाण्याचं, त्यामुळे आपली अडचण दूर होते. अशा पद्धतीनं आपल्या अहंकाराचा, देहबुद्धीचा आजार घालवण्यासाठी संतांकडं, सद्गुरूंकडं जायचं असतं. ही गोष्टसुद्धा आपल्याला कळणार कशी? आपला देह आजारी पडला तर आपल्याला समजेल, कारण निरोगी देह म्हणजे काय याचा अनुभव आपल्याला आहे. पण परमार्थदृष्ट्या आपली तब्येत बिघडली आहे हे समजण्यासाठी श्रवण घडावं लागतं आणि ते श्रवण सद्गुरूंपाशी घडावं लागतं, तर आपली तब्येत बिघडली आहे हे आपल्या लक्षात येतं. आपला आजार आहे देहभाव, देहबुद्धी, अहंकार, मीपणा, अहम कर्तृत्व. पण आपल्या बाबतीत असं झालेलं आहे की आजारी जीवन हेच निरोगी जीवन आहे असा आपला भ्रम झालेला आहे. आता या भ्रमातून बाजूला येण्यासाठी सद्गुरूंच्या संगतीत जाऊन आजारपणाबद्दलचं विवरण ऐकावं लागतं. आपल्याला जे अनुभव येतात, आपलं ऐकणं असेल, बोलणं असेल, अन्न सेवन करणं असेल किंवा कोणत्याही पद्धतीचा विषय भोगणं असेल, ते अनुभव येतात म्हणजे नक्की काय होतं? आपल्या देहाला आपण आरशात पाहतो, पण ते म्हणजे आपण आहोत का याबद्दलचं विवेचन सद्गुरूंकडे गेल्यानंतर घडतं.
सद्गुरू आपल्याला सांगतात की तुझ्या हातामध्ये जशी आयुधे असतात तसा हा देह आहे. एखादी भाजी केली तर भाजी ढवळण्यासाठी आपण चमचा वापरू, त्याप्रमाणे तुला हा दिलेला देह आहे. ही साधनं आहेत ज्या अंगानं तू जीवन जगत आहेस. पण जीवन जगणारा म्हणजे साधन नाही. इथे ऐकणाऱ्याचे डोळे उघडतात. जर श्रवण नियमित केलं, मनापासून केलं, एकाग्रतेनं केलं आणि केलेल्या श्रवणावरती जर चिंतन मनन केलं तर डोळे उघडतात. वर्तमानपत्र आपण वाचतो किंवा इतर कोणती करमणुकीची पुस्तके वाचतो, त्या पद्धतीनं जर श्रवण केलं तर डोळे उघडणार नाहीत. भगवान सुद्धा गीतेमध्ये म्हणतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. जो ज्ञानी आहे, जो सद्गुरू आहे, त्याला शरण जाऊन परिप्रश्न विचार. परिप्रश्न म्हणजेच तुझ्या मी संदर्भातले प्रश्न विचार, म्हणजे माझी ओळख काय, भगवंत काय या संबंधातले प्रश्न विचार, ब्रह्म आणि माझा खरा मी या संबंधातले प्रश्न विचार. पण हे घडण्यासाठी त्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि त्या प्रश्नांबद्दल विवरण केलं जाईल, विवेचन केलं जाईल, असं ठिकाण असायला पाहिजे ना. सद्गुरू काही न बोलता जर बसत असतील तर ते शिष्याला किती उपयोगी ठरणार. शिष्याचा भाव जर असेल तर सद्गुरू कृपा निश्चितच होईल. पण शिष्यांशी संवाद करणं हा सद्गुरू कार्याचा महत्त्वाचा भाग आहे हे समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पहा, ते म्हणतात जिथं सद्गुरू असतो तिथं काय असतं? याहीवरी अध्यात्मश्रवण. याहीवरी म्हणजे अलीकडच्या ओव्यांचं विवेचन ऐकलं पाहिजे. तिथून पुढे समर्थ म्हणतायत की याहीवरी अध्यात्मश्रवण हरिकथा निरूपण जेथे परमार्थ विवरण निरंतर. आपला झालेला आजार आपल्या सवयीचा झालेला आहे आणि असं आजारी असणं हेच खरं जगणं आहे असा आपला भरम आहे. ही आपली मुख्य अडचण आहे. आता या अडचणीतून बाहेर येण्यासाठी आपल्या भ्रमाचा भोपळा फुटला पाहिजे. आपल्याला झालेला हा भ्रम आहे हे आपल्या परखडपणे कुणीतरी लक्षात आणून दिलं पाहिजे. समर्थ म्हणतायत हे कार्य सद्गुरूंच्या तिथे चालतं. असं जर तिथे चालत नसेल तर ते सद्गुरूंचं ठिकाण नाही. म्हणजे ते दोन्ही प्रकारे सांगतात की जो सद्गुरू पदावरती असतो त्यानं परमार्थ श्रवण केलेलंच असतं, हरिकथा निरूपण इत्यादी गोष्टी केलेल्याच असतात आणि स्वतः सद्गुरुपदिष्ट मार्गानं तो पूर्ण झालेला असतो. पूर्वीच त्यांनी सांगितलं, आधी पाहिजे विमळ ज्ञान.
तो स्वतः आत्मज्ञानी असतो आणि आत्मज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपण जे श्रवण केलं, आपण जे विवरण केलं, निरूपण केलं, तेच तो शिष्यांपुढे मांडतो. म्हणजे सद्गुरूंच्या ठिकाणी निरंतरपणे निरूपण असतं, निरंतरपणे अध्यात्म परमार्थ विवरण असतं, ज्यामुळं श्रवण घडतं आणि श्रवणातून आपल्या भ्रमाचा भोपळा फुटतो. जसं जसं आपल्या लक्षात येतं की आपल्याला आजार झालेला आहे आणि हे सामान्य जीवन नाही, आपण भ्रमामुळे हे सामान्य समजतोय, पण आपला जन्म कितीतरी श्रेष्ठ आनंद प्राप्त करण्यासाठी झालेला आहे. मला सुख मिळत नाही असं नाही, मला दुःख तर होतच, पण या पलीकडे जाऊन आनंदाची स्थितीसुद्धा मला प्राप्त करता येते हे परमार्थ श्रवण झाल्यानंतर लक्षात येतं. नाहीतर सुख दुःख म्हणजेच आयुष्य आहे असा आपला समज असतो. पण मानवी जीवनामध्ये अखंड समाधान, अखंड आनंद, अखंड तृप्ती ही अवस्था प्राप्त करता येते हे सद्गुरू शिष्याला समजावून सांगतात. शिष्याला मग हे सुरुवातीला पटायला जड जातं, कारण सुखदुःखाचा अनुभव आहे. सद्गुरू ज्या आनंदाचा उपदेश करतायत त्या आनंदाचा अनुभव नाही. मग शिष्याच्या आतील तळमळ वाढायला लागते की तुम्ही काय सांगताय, मला तर असा अनुभव नाही, मग मला काय केलं पाहिजे? इथे परिप्रश्न सुरू होतो. भगवान जे म्हणतात ना, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, हे इथं या ठिकाणी घडायला लागतं. माऊली याचा विस्तार करताना म्हणतात, ते ज्ञान पै बरवे जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंठा, तो स्वाधीन करी सुभटा वोळगोनी. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, आणि अगर्वता करावे दास्य सकळ. जर आत्मज्ञान हवा असेल तर अशा ज्ञानी पुरुषाला, सद्गुरूला शरण जाऊन त्या संबंधित प्रश्न विचारून, साधना घेऊन, सेवा करून पूर्णत्वाला जावं लागतं. हे घडण्यासाठी ज्या भूमिकेवरती शिष्याने यायला पाहिजे त्या भूमिकेवर तो श्रवणामुळे येतो. माऊली पुढं म्हणतात, मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील पुसिले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पा न ये. आपल्याला जे हवं आहे त्याबद्दलचा उपदेश सद्गुरू करतील, पण विचारलं तर करतील. या सगळ्या उपदेशामध्ये सद्गुरू आणि शिष्य यांचा संवाद निर्देशित केलेला आहे. माऊलींच्या ओव्या असतील किंवा इथं जे समर्थ सांगतायत की सद्गुरूंच्या ठिकाणी परमार्थ विवरण चालतं, अध्यात्म श्रवण घडतं, हरिकथा निरूपण केली जाते, तिथेही हेच सांगितलं जाते की सद्गुरू आणि शिष्य यांच्यात संवाद व्हावा लागतो.
श्रवणच जर नसेल तर शिष्य तयार कसा होणार? त्या भूमिकेवरती कसा येणार की मला आत्मज्ञान हवं आहे, मला जाणून घ्यायचं आहे की खरा मी कोण आहे. या भूमिकेवर जर आला तर तिथून पुढचा प्रवास सुरू होईल. त्यामुळे समर्थ म्हणतायत, सद्गुरूंच्या स्थानी या गोष्टी दिसून येतात. तिथे उपदेश केला जातो, प्रश्न घेतले जातात, विवरण केलं जातं आणि शुद्ध ब्रह्मज्ञानाचा, आत्मज्ञानाचा उपदेश केला जातो. त्यामुळे शिष्याची दशा बद्धत्वाकडून मुमुक्षत्वाकडे जाते. समर्थ म्हणतात, जेथे सारासार विचार तेथे होय जगदोद्धार, नवविधा भक्तीचा आधार बहुत जनासी. पुष्कळ पदार्थ खायला ठेवलेले आहेत, पण त्याची किंमत कुणाला? ज्याला भूक लागली आहे त्याला. भूक येण्यासाठी श्रवण घडावं लागतं. भूक आल्यानंतर मग नवविधा भक्तींचं ताट सद्गुरू आपल्या समोर ठेवतात. म्हणजे हे घडतं ते ठिकाण सद्गुरूंचं असतं हे समर्थांना सूचित करायचं आहे. नुसताच उपदेश केला जातो पण काही पटवून दिलं जात नाही, अनुग्रह दिला जात नाही, साधना दिली जात नाही. मागं म्हटल्याप्रमाणे शिष्यास न लविती साधन न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे, असं जिथे असतं ते सद्गुरूंचं स्थान नाही. काय प्राप्त करायचं आहे, कसं प्राप्त करायचं आहे हे स्पष्टपणे विवरण करून सांगितलं जातं. आपल्याला जो देहबुद्धीचा भ्रम झालेला आहे तो भ्रम फोडला जातो. शिष्य जसा आहे तसं त्याच्या सोयीनं बोललं जात नाही. त्याच्या सोयीनंच जर बोललं त्याचा आणि स्वतःचा अहंकार जपण्यासाठी तर तो दंभी गुरु झाला, द्रव्यभोंदू झाला. सद्गुरूंचं ठिकाण असं असत नाही. स्पष्टपणानं सांगितलं जातं की सार काय आहे आणि असार काय आहे. नुसतं वाचलेलं असतं किंवा कुठून तरी ऐकलेलं असतं की सार म्हणजे आपलं आत्मस्वरूप आहे आणि त्या व्यतिरिक्तचं सर्व काही असार आहे. पण त्या व्यतिरिक्तचं म्हणजे काय हे सद्गुरू पटवून देतात. आपल्याला जे अनुभव येत आहेत ते कुठून येत आहेत आणि कुठे घेतले जातात, कोणाच्या सत्तेमुळे घेतले जातात हे सद्गुरू पटवून देतात. असं पहा, घरातील वीज महत्त्वाची आहे. त्या विजेवरती पंखाही चालेल, टीव्हीही चालेल. पण टीव्हीलाच जर आपण सत्यत्व दिलं तर विजेचं महत्त्व कळणार नाही. ही गोष्ट सद्गुरू पटवून देतात. अनंत देह आहेत, त्या देहांपैकीच तुझा एक देह आहे, पण त्या सर्व देहांना चालवणारी सत्ता एकच आहे हे सद्गुरू सांगतात. जशी तुला तुझ्या अस्तित्वाची जाणीव आहे तशीच मला आहे, तशीच इतरांना आहे आणि तशीच जाणीव संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापून आहे हे सद्गुरू सांगतात.
म्हणजे ती जाणीव खरी का तू खरा? आजचा तुझा देह काल नव्हता आणि उद्या नसणार आहे, मग तू देह आहेस की ती जाणीव आहेस? हे जेव्हा श्रवण घडतं त्यावेळी शिष्य अंतर्मुख होतो. त्याला येणारा अनुभव जो देहाच्या मार्फत येत असतो आणि त्या अनुभवांमध्ये राहणं म्हणजे जगणं असं त्याला जे वाटत असतं त्या भ्रमावरती आघात होतो. माझं जगणं त्यामुळे आहे ज्यामुळं माझी जाणीव आहे, ज्यामुळे आत भगवंत नांदत आहे, हे त्याला जेव्हा पटतं त्यावेळी त्याला हे समजून येतं की मी म्हणजे देह नसून आतील भगवंतच आहे. माझं स्वरूप जाणून न घेता जर मी साधनेचे अनंत उपाय केले तर त्याचा उपयोग होत नाही. माऊलींनी असं स्पष्ट सांगितलं आहे, आत्माची कळला नाही जप तप साधन तीर्थे खोटी गे, ज्ञानदेव म्हणे न चुकती संसाराच्या गोष्टी गे. तुझं स्वरूप आत्मस्वरूप आहे आणि तू आत्माच आहेस हे सद्गुरूंकडून समजून घेऊन साधना करावी लागते, तर साधना प्रतिफळते. तुझ्या मीच्या अंगानं तू साधना केलीस तर साधन, तुझा मी आणि तुझं साध्य हे वेगवेगळं राहतं. या तिघांचा लय कदापि होत नाही. मी तेच आहे या भूमिकेतून जर साधना केली तर मात्र त्रिपुटीचा लय होतो. हे सगळं समजून घेण्यासाठी, पटवून घेण्यासाठी मुख्यत्वे श्रवण आवश्यक आहे. ते श्रवण सद्गुरूंपाशी असतं, ते परमार्थ विवरण सद्गुरूंपाशी असतं, तो सारासार विचार सद्गुरू सांगतात आणि मग त्या योगानं उद्धार होतो, हे समर्थांचं म्हणणं आहे. उद्धारासाठी साधन लागणारच ना. मग समर्थांनी सांगितलंच आहे, नवविधा भक्तीचा आधार बहुत जनासी. सद्गुरूंच्या ठिकाणी या भक्ती विलसत असतात, म्हणून नवविधा भजन जेथे प्रतिष्ठले साधन, हे सद्गुरूचे लक्षण श्रोती ओळखावे. पहा, समर्थांनी अगदी परखडपणे स्पष्टपणे सांगितलं की या नवविधा भक्तींचं भजन त्या ठिकाणी असतं, साधन मुख्यत्वे दिलं जातं. आता दिलं जातं यामध्ये ते करवून घेतलं जातं, त्यातील अडचणी सोडवल्या जातात, पुन्हा साधनेच्या मार्गावरती शिष्याला आणलं जातं. हे सगळे अर्थ आहेत. हेच सद्गुरूंचं लक्षण आहे, हे तुम्ही ओळखा. कुठेतरी साधना मिळाली, नंतर जिथे साधना मिळाली तिथे मार्गदर्शन मिळालं नाही तर काय उपयोग? साधना मिळाल्यानंतर ती कशा पद्धतीनं करायची आहे याबद्दलचं विवरण काही केलं गेलं नाही तर काय उपयोग? काही ठिकाणं तर अशी आहेत की मार्गदर्शन हवं असेल तर पैसे मागितले जातात. हे काही सद्गुरूंचं ठिकाण नाही. समर्थांनी आधीच सांगितलं की तो द्रव्यलोभी असत नाही, द्रव्यासक्त असत नाही, परमार्थ साधना पैशासाठी तो विकत नाही.
प्रत्येक पायरीवरती शिष्याला सद्गुरूंची आवश्यकता लागते. अहो, साधं प्रपंचामध्ये आपल्याला एकट्यानं काही शिकता येत नाही. पन्नास शिक्षक असतात जीवनामध्ये, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात. ज्या वयामध्ये आपले पाय लटपटत होते तेव्हा आईनी किंवा वडिलांनी धरलं म्हणून आज चालू शकलो. इतकं आपलं जीवन खरं पाहता पराधीन आहे. सुग्रास अन्न खाऊन व्यायाम वगैरे करून तब्येत चांगली होते, पण एखादा आजार पुरतो आपल्या देहाचा अभिमान घालवण्यासाठी. परमार्थातील प्रवास तर आंतरिक आहे, त्यातली आपल्याला वाट कळत नाही, त्यातली आपल्याला वळणं कळत नाहीत, वळणांवरचे धोके आणि वळणांवरची लक्षणं खुणाही कळत नाहीत. तर अशा वेळी सद्गुरू नकोत का? प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन लागतं. गुरुदेव रानडे अत्युच्च दर्जाचे साधक होते, अतिशय प्रखर त्यांची साधना होती. सद्गुरूंना एक दिवस म्हणाले, स्वप्नात अमुक अमुक दिसलं. त्यांचे सद्गुरू म्हणजे भाऊसाहेब महाराज उमदीकर. भाऊसाहेब महाराजांनी गुरुदेवांकडे पाहिलं आणि म्हणाले, स्वप्नच न ते सोडून दे, म्हणून त्यांनी हात झटकला. एवढा संवाद होण्यासाठी तरी सद्गुरू तिथे हवेत ना? सद्गुरूंचा संवादच नसेल, मार्गदर्शनच नसेल, नुसतीच साधना दिली तर साधनेमधील अनुभव येऊन नंतर बुद्धी भ्रमित झाली तर कोणत्या अनुभवांना खरं मानायचं आणि कोणत्या अनुभवांना खोटं मानायचं, कोणते अनुभव आले तरी सोडून द्यायचे आणि कोणते अनुभव हे अनुभव नाहीतच, हे सांगण्याचा अधिकार सद्गुरूंचा असतो. त्यांनी ते सांगितलं की साधकाचा साधनेचा मार्ग मोकळा होत राहतो. पण मला आलेले अनुभव जर मी खरेच मानले आणि त्यातूनच मार्ग काढत राहिलो तर माझा मी तिथेच राहिला आणि मला अनुभव आहे या जाणीवेनं तो मी आणि बळावला. हे सर्व धोके परमार्थामध्ये असतात, म्हणून साधन नुसतं देऊन चालत नाही, त्या साधनेला प्रतिष्ठित करावं लागतं. साधनेबद्दलचं मार्गदर्शनही असावं लागतं, त्याबद्दलचं विवरण, नियमित परमार्थ श्रवण असावं लागतं आणि या सर्व गोष्टी एकत्रितपणे सद्गुरूंपाशी असतात. पुढे समर्थांनी सद्गुरूंचं लक्षण आणखी अधोरेखित केलेलं आहे की कोणकोणत्या गोष्टी एकत्रितपणे सद्गुरूंच्या ठिकाणी विलसतात. आपण तो भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.